दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यातील मौजे चुडावा येथे श्री मदगुरु जमनादास महाराज यांनी आषाढी एकादशी निमित्त सुरू केलेल्या परंपरेला चुडाव्यातील दत्तराव खिराजी देसाई उर्फ खासदार यांनी सन दोन हजार अठरा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत कायम ठेवली होती. हीच परंपरा पुढे माजी सभापती व्यंकटराव दत्तराव देसाई यांनी कायम ठेवली. आज अठरा वर्षे पूर्ण झाले असून आषाढी एकादशी निमित्त ज्या भाविक भक्तांना पंढरपूरच्या वारीला जाता येत नाही त्या भाविक भक्तांसाठी पंढरपूरची प्रतिकृती तयार करून विठ्ठल रुक्माईच्या तेलचित्राची पूजा करून पूर्ण गावात दिंडीच काढल्या जाते. जागोजागी विठ्ठलाची पूजा केली जाते. दिंडीत या गावातील बालवृद्धापासून तर महिला तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने भाग घेऊन विठ्ठल नामाचा नामकरण केले जाते. तर दिंडीचा समारोप प्रसंगी महिलाकडून फुगडीचा आनंद साजरा केला जाते. या दिवशी गावातील सर्व भाविक भक्त कुठेच न जाता आषाढी एकादशीच्या या महोत्सवात सहभाग होतात. दिंडीचा समारोप गुरु जमनादास महाराज यांच्या आश्रमात केला जाते. यावेळी श्री जीवनदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री व्यंकटराव देसाई यांनी महाप्रसादाचे आयोजन करून सर्व भक्तांना महाप्रसाद दिला जाते. या परंपरेला आज अठरा वर्षे पूर्ण होत असल्याचा आनंद व्यंकटराव देसाई माध्यमाशी बोलताना व्यक्त केला. तर ही परंपरा अशीच पुढे ठेवत राहावी अशा शुभेच्छा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नांदेड जिल्हाध्यक्ष नरेंद्र खंदारे यांनी व्यक्त करत व्यंकटराव देसाई यांचा सत्कार केला. यावेळी बी आर देसाई, बालाजी कांबळे, प्रदीप दांडेगावकर, शहाजी देसाई, सुभाषराव देसाई, दासराव देसाई, साहेबराव देसाई, गणेशराव देसाई, अशोकराव देसाई, भरतराव देसाई, गीताराम देसाई, गोविंदराव देसाई, महाजी देसाई, गोविंद देसाई, रमेश देसाई, उमाजी देसाई, अशोकराव गुरुजी, भगवानराव गुरुजी, श्रीधरराव देसाई, जवाहरलाल देसाई, पांडुरंगराव सरपंच, गोपाळराव देसाई सह गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती.
हे आमच्या गावचं वैशिष्ट्य पूर्वीपासून आमच्या इथं पन्नास साठ वर्षापासून गुरु जमनादास महाराज म्हणतो, त्याच्यानंतर जीवनदास बाबा त्यांच्या गादीवर बसलेत बाबाच्या. आणि हे आमच्या आषाढी निमित्त गावातून वारी निघती, बाल गोपाळ महिला शाळेतले आमचे शिक्षक वर्ग सगळे समजा गावातले पूर्ण पूर्ण भक्त मंडळी सगळं पूर्ण गाव या दिंडीला दिंडी येते. गुरु जमनादास महाराज इथं फुगडी वगैरे खेळतात. आणि आमच्या वडिलांना दत्तराव देसाई उर्फ खासदार साहेब यांनी समजा हे दिंडीचे अठरा वर्षे फराळाचं आणि त्यांच्या निमित्तानं तेव्हापासून अठरा वर्षापासून या दिंडीला पूर्ण गावामध्ये आमचा फराळ करतो. आम्ही ही प्रति पंढरी उभी केली आमच्या गुरु जमनादास महाराजांनी. आणि त्यांचे आमचे बरेचसे मोठी मंडळी त्यावेळेसची होती गावातले, आज ते हयात बरेच समजा नाही त्याच्यामधले, पण त्यांनी सगळे मोठ्या माणसाने परंपरा लावून दिलेली आहे. त्या परंपरेप्रमाणे आम्ही आज गावातले सगळे मंडळी आम्ही हे राबीत असतो. आज अठरा वर्ष झाले हे कार्यक्रम उपक्रम चालू आहे आमचा. आणि आज सुद्धा आमची गुरु जमनादास महाराजच्या नावानं पंढरपूरला सुद्धा दिंडी गेलेली आहे या गावातली. आणि ही आज आमची परती पंढरी पुढे मंदिर इथं रुक्माईचं मंदिर आहे बघा, हे झालं इथं सगळेच मंदिर आहेत देवाचे आणि त्याच्यामुळं सगळे इथं सप्ताह होत असते चांगला. आणि भक्त मंडळी आमच्या इथली मोठ्या संख्येनं पाहुणे रावणे समजा सगळे आमचे गुरुजन वर्ग पूर्ण आम्हाला साथ देतात ह्या कार्यक्रमाला. हे आमची अशीच आम्हाला सेवा पांडुरंगाच्या चरणी घडावं एवढीच आमची इच्छा आहे बस. तुमच्या पत्रकार मंडळीला व आमचे वारकरी मंडळी व आमचे टाळ मृदुंगवाले शिक्षक आणि आमचे बालगोपाळ यांना सगळ्याला आज या आषाढी निमित्त सगळ्याला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम चला अशीच अशीच इच्छा परमेश्वराच्या पांडुरंगाच्या चरणी, गुरु जमनादास महाराजाच्या चरणी, संत श्री आमचे मोतीराम महाराज, आमचे जीवनदास महाराज हे गुरुला आमचे अर्पण करतो.
विठुरायाचा सर्व महाराष्ट्रभर नव्हे तर सर्व भारतभर नव्हे, यू एस ए इतर देशामध्ये सुद्धा हा नामस्मरणाचा गजर हा चालू आहे. आणि आमच्या चुडाव नगरीचं वैशिष्ट्य म्हणजे ज जमनादासजी महाराज या संस्थांचे, ज्यांना की कुंभमेळ्यामध्ये शाही स्नानाचा पहिला गादीचा मान असतो आणि ही आमची वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा ही आम्ही आजपर्यंत चालूच ठेवलेली आहे. आणि या त्यानिमित्त ही जमनादास विद्यालयातील विद्यालयातील ही वारकरी यांची दिंडी, जे वारकरी पंढरपूरला जाऊ शकले नाही त्यांना इथंच गावामध्येच पंढरपूरचं विठ्ठलाचं दर्शन व्हावं, कारण ग्रामीण भागातला सगळा कणा जो आहे तो शेती आहे आणि या शेती व्यवसायाची कामं सोडून काही मायबाप पंढरपूरला जाऊ शकत नाही, त्यामुळं त्यांना हे पंढरपूर हे गावामध्ये दर्शन घडावं म्हणून हा योग आहे.
आज मी सर्व गावकरी वासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मागच्या अठरा वर्षापासून चुडावा या नगरीमध्ये दत्तरावजी देसाई यांनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी फराळाची महापंगत या ठिकाणी चालू केली होती. तीच परंपरा पुढे आमचे मोठे बंधू व्यंकटराव देसाई यांनी ती परंपरा चालू ठेवलेली आहे. पूर्ण गावकऱ्यांना या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं हा ही फराळाची व्यवस्था या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केल्या जाते आणि हीच परंपरा आम्ही पुढे सुद्धा गुरु जमनादास महाराज यांच्या कृपेने पुढे सुद्धा चालू राहणार आहे, एवढेच या ठिकाणी सांगतो.
पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष कैलासवासी दत्तराव खिराजी देसाई यांनी अठरा वर्षापूर्वी ही एकादशीची पंगत सुरू केली होती. त्यांची परंपरा पूर्णा पंचायत समितीचे माजी सभापती आणि दत्तराव देसाई यांचे चिरंजीव व्यंकटराव देसाई यांनी सातत्याने अखंडपणे यापुढेही चालू ठेवलेली आहे. आजपर्यंत संपूर्ण गावकऱ्यांना आणि पाहुण्या रावण्यांना एकादशीच्या दिवशी फराळाची व्यवस्था यांच्याकडून दरवर्षी केली जाते.
एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांना मी शुभेच्छा देतो. आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या चुडावा येथील प्रतिष्ठित नागरिक माननीय व्यंकटरावजी देसाई यांच्यातर्फे आज या फराळाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. या फराळासाठी उपस्थित सर्व गावातील महिला, पुरुष, भाविक भक्तांनी अतिशय आनंदानं यामध्ये सहभागी होऊन आपला या ठिकाणी नोंदवलेला आहे. तसेच गावामध्ये आज प्रथमतः सर्वप्रथम फेरी काढून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची प्रभात फेरी काढून गावामध्ये सर्वत्र फिरून हा एकादशीचा सण अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा केलेला आहे.
त्या सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. ही ही जी आमचे दादा माजी सभापती पंचायत समिती पूर्णा व्यंकटराव देसाई यांची जी आज ही पंगत आहे, ही आमचे मोठे आमचे चुलते दत्तरावजी देसाई यांनी ही चालू केलेली आहे पंगत पंग अठरा वर्षापूर्वी ह्या पंक्तीचा आहे. आणि सर्वप्रथम चुडाव्यामधून आमच्या सकाळी आठ वाजता एक अशी फेरी निघते आषाढी एकादशीची. त्या फेरीमध्ये लहान मुलं असतील, ज्येष्ठ मंडळी असेल, महिला असतील, मोठ्या उत्साहामध्ये सर्वजण सहभागी होतात. पूर्ण गावातून फेरी निघून नंतर मारुती मंदिरापाशी आमच्या सोडी स्टॉप होऊन तिथं फुगड्या वगैरे असा काही कार्यक्रम होतो आणि नंतर ती आमच्या गुरु जमनाथजी महाराज यांच्या मठामध्ये समारोप होतो या पालखीचा. तिथे समारोप झाल्यानंतर दरवर्षीप्रमाणे उप एका दर दरवर्षीप्रमाणे फराळाचा कार्यक्रम असतो. अखंडितपणे अठरा अठरा वर्ष झालं आमचे दादा व्यंकटराव देसाई यांनी अखंडितपणे ही सेवा चा, चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
परिवाराच्या वतीनं सत्कार समारंभ झाला, त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आदरणीय दादांच्या हस्ते जनसामान्यांची अशीच सेवा घडत राहो अशी विठू माऊली चरणी प्रार्थना करतो.